नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरात गॅस सिलेंडर संपला की नवा सिलेंडर मिळवण्यासाठी किती त्रास होतो हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. पण जर का तुम्ही ई-KYC वेळेवर केली नसेल तर हा त्रास तुमचा आणखी वाढू शकतो. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्या LPG गॅससाठी ई-KYC कशी करायची, ती पण मोबाईलवरनं, आणि ती इतकी महत्त्वाची का आहे. मित्रांनो, ई-KYC करणं हे खूप सोपं आहे. यासाठी तुमचं आधार कार्ड लागणार आहे, त्याच्यानंतर तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे LPG गॅससाठी तो लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला LPG वितरकाच्या वेबसाईटवरती जायचे किंवा ॲपवरती लॉग इन करायचे. आपण ही सगळी प्रोसेस जी आहे ती ॲपमधूनच करणार आहोत. आणि मित्रांनो की याच्यामध्ये तुम्ही कुठलीही चुकीची माहिती भरू नका, त्याच्यामुळे तुमच्या गॅस कनेक्शनला नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे ई-KYC वेळेवर न केल्यास तुमचं गॅस कनेक्शन हे बंद देखील होऊ शकतं. त्यामुळं ही ई-KYC आहे ती लगेच तुम्ही करून घ्या. मित्रांनो, तुम्ही नवीन गॅस सिलेंडर मागवलात आणि त्याचवेळी तुम्हाला असं कळलं की तुमचं कनेक्शन बंद आहे कारण की तुम्ही ई-KYC केलेली नाही. त्याचप्रमाणे सबसिडीही थांबली आहे आणि सिलेंडर मिळण्यास तुम्हाला उशीर देखील होणार आहे. असा त्रास होऊ नये म्हणून ई-KYC करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत जे 3 गॅस सिलेंडर तुम्हाला दिले जाणार आहेत तर त्यासाठी ही प्रक्रिया करणं एक काळाची गरज आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आत्ता लगेच तुमच्या मोबाईलवरती किंवा तुमच्या संगणकावरती जा आणि eKYCची ही जी प्रक्रिया आहे ती लगेच पूर्ण करून घ्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इंडियन जे गॅस आहे त्या इंडियन गॅसची ई-KYC कशी करायची आहे मोबाईलच्या माध्यमातून. तर सर्वप्रथम मित्रांनो, प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. त्याच्यामध्ये इंडियन ऑइल वन हे ॲप जे आहे हे तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि हे डाउनलोड केल्यानंतर ते इन्स्टॉल करायचं आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे. ओके, तर त्यानंतर हे इन्स्टॉल केलेलं जे ॲप आहे ते तुम्ही ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर ओपन केल्याच्यानंतर हा असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. त्याच्यानंतर सगळ्या परमिशन्स वगैरे अलो करायच्या आहेत, सगळ्या परमिशन्स त्या ॲपला द्यायच्या आहेत. तर याच्यामध्ये हा जो इंटरफेस ओपन झाला आहे हा इंटरफेस पाहून घ्या. याच्यामध्ये लॉग इन आणि साइन अप त्याच्या असे दोन ऑप्शन्स आहेत. तर तुम्ही लॉग इन जर केलं नसेल तर लॉग इन करायचे. लॉग इन करण्यासाठी तुमच्याकडे ऑलरेडी ID password create असला पाहिजे. तो ID password इथं टाकला, ID तुमचा मेल ID टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो पासवर्ड तुम्ही यासाठी सेट केला आहे तो पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लॉग इन now या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर ह्या लॉग इन नाव ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे ॲप आहे किंवा तुमचं जे अकाउंट आहे ते या ठिकाणी तुमचं अकाउंट ओपन होणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये तुमचं लोकेटर दिलेलं आहे, त्याच्यानंतर चॅट्स दिलेलं आहे, त्याच्यानंतर फ्युल लॉग्स दिलेला आहे, त्याच्यानंतर सिलेंडर बद्दलची माहिती दिली आहे, त्याच्यानंतर कोणाच्या नावावरती हा गॅस आहे हे देखील सुद्धा इथं दिलेलं आहे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे ते म्हणजे LPG ID. LPG ID तुम्हाला जर माहीत नसेल तर तुमचा जो वितरक असेल किंवा तुमचा जो डिस्ट्रीब्युटर असेल त्याला फोन करून तुम्ही विचारून घ्या की आमचा LPG ID काय आहे. तर हा LPG ID 16 अंकाचा एक नंबर असतो. हा LPG ID तुम्हाला इथं टाकावा लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथं एक OTP पण टाकावा लागतो. हा LPG ID टाकल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती आणि तो OTP टाकल्यानंतर तुमचं जे कनेक्शनचं सगळे डिटेल्स आहे की तुम्ही कोणाकडून कनेक्शन घेतलेलं आहे हे सगळं तुम्हाला तिथे दाखवण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्ही हा जर इंटरफेस पाहिला तर LPG ऑप्शनवरती तुम्ही सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर दोन टाईपचे कनेक्शन आहेत. पहिलं आहे डोमेस्टिक कनेक्शन आणि दुसरं आहे कमर्शियल कनेक्शन. आपलं घरातलं जे कनेक्शन आहे ते डोमेस्टिक टाईपचं कनेक्शन आहे, तर तुम्ही त्याच्यावरती जायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जसं दिसतंय ॲप्लाय आणि व्ह्यू कनेक्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कमर्शियल कनेक्शनवरती क्लिक करायचं नाही आहे, कारण तुमचं जे कनेक्शन आहे ते डोमेस्टिक कनेक्शन आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं दिसेल की गॅस बुकिंग आहे, त्याच्यानंतर हिस्ट्री बघायची आहे, त्याच्यानंतर तुमचं जे काय आहे ज्या नोटिफिकेशन्स आहे, त्याच्यानंतर मॅकॅनिक आहे, त्याच्यानंतर DBC आहे. DBC म्हणजे तुम्ही डबल सिलेंडर किंवा डबल टाकी आपण ज्याला म्हणतो ती सुद्धा सुविधा इथं उपलब्ध आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर खाली जर बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला जसं दिसतंय तसं तुमची लोड रिट्रेसमेंट आहे, त्याच्यानंतर LPG आहे, त्याच्यानंतर इथं मॅकॅनिकचं देखील ऑप्शन आहे, तो सर्व्हिस वगैरे करायला तुम्ही त्याला बोलवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जसं की दिसतंय की माय डिस्ट्रीब्युटर जे आहे मॅनेज सर्व्हिसेसमध्ये की माय डिस्ट्रीब्युटरमध्ये तुम्ही जर क्लिक केलं तर तुमचा जो डिस्ट्रीब्युटर आहे, जसं की तुम्ही पाहत आहे की डिस्ट्रीब्युटर कुठला आहे, त्याचा मोबाईल नंबर काय आहे, त्याचा पत्ता काय आहे, त्याच्यानंतर त्याचा डिस्ट्रीब्युशन कोड किती आहे, बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिसून येतात की तुमचा डिस्ट्रीब्युटर हा कशा प्रकारचा आहे. त्याच्यानंतर आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला आता आधार थ्रू eKYC करायची आहे. त्यासाठी तुम्हाला जायचं आहे आधार eKYC या ऑप्शनवरती. या ऑप्शनवरती तुम्ही गेलात की तुम्हाला कस्टमर डिटेल्स किंवा what is the re KYC असं एक पेज ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही तिथं जर बघितलं ती I hereby that I have no objection in the authenticating myself with the Aadhaar based authenticating system and the contact number providing the Aadhaar number biometric and I am One time OTP data for the Aadhaar base authentication. या ठिकाणी तुम्हाला जे ऑथेंटिकेशन आहे किंवा जे डिक्लरेशन आहे ते द्यायचं आहे. डिक्लरेशन दिल्यानंतर आधार ऑथेंटिकेट नावाचं एक ॲप आहे, ते इनबिल्ट असतं किंवा ते इनबिल्ट डाउनलोड करायला येईल, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि फक्त एक फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर तो सबमिट करायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता की तुमची ई-KYC ही कन्फर्म झालेली आहे किंवा तुमची ई-KYCची प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ही ई-KYC करायची आहे. तर लवकरात लवकर ई-KYC करून घ्या. मित्रांनो, गॅस सिलेंडरची वाट पाहण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा आजच ई-KYC करा आणि आपल्या कनेक्शनची सुरक्षा सुनिश्चित करा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कुटुंबातील सर्वांना ई-KYC करण्याबद्दल सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आम्ही नेहमी टाकत असतो. धन्यवाद.